नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे इन्स्पेक्टर जय हा विठ्ठल रुक्मिणीच्या एका मंदिरात आरती करत असतो. त्याच वेळेस आता हवालदारांनी तिथल्या पुजाऱ्याला पकडून आणलेलं असतं. तेव्हा तो पुजारी म्हणत असतो, का आणलंय मला इथे पकडून, काय काम आहे तुमचं माझ्याकडे? त्यावर तो हवालदार म्हणू लागतो, पुजारी तू आमच्या जय साहेबांना ओळखत नाही का? तेव्हा लगेच पुजारी म्हणू लागतात, कुठले जय साहेब आणि त्यांचं माझ्याजवळ काय काम आहे एवढं अर्जंट? तेव्हा लगेच ते हवालदार म्हणू लागतात, अरे इन्स्पेक्टर जय त्यांच्याकडे तुला तातडीने बोलावलंय म्हणून तुला उचलून आणलं इथे. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर जयची आरती झालेली असते. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, तुला इथे कशासाठी बोलावलं हे तुला आमच्या माणसांनी सांगितलंच असेल, हो की नाही? मग या जय घोरपडेचं काम पूर्ण झालं पाहिजे असे म्हणून आता जय लगेच त्या पुजाऱ्याच्या हातात पैशाचा बंडल देतो. तर पुजारी मात्र घाबरलेला असतो आणि म्हणतो, साहेब होईल, तुम्ही म्हणताल तसंच काम होईल. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, हो तसंच व्हायला हवं म्हणून तर तुला इथे आणलंय ना, आणि जर काम नाही झालं तर बघ काम चोख व्हायला पाहिजे. जसा मंजिरी आणि मी या मंदिरात येऊ ना तसं दोघांना मिळून जोडीने आशीर्वाद द्यायचा आम्हाला, हो की नाही, जमेल ना? तेव्हा पुजारी म्हणू लागतो, हो हो तुम्ही म्हणताल तसंच करेन मी, असे म्हणून आता पुजारी तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस आता हवालदार लगेच इन्स्पेक्टर जयला म्हणू लागतो, सर एक विचारू का? तर आता तुम्हाला राग नाही येणार ना? त्यावर इन्स्पेक्टर जय रागाने बघू लागतो आणि हवालदाराजवळ येतो आणि म्हणतो, विचार विचार मग बघूया काय करायचं ते. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, साहेब तुम्ही हे सगळं कशासाठी करताय, काय गरज आहे या सगळ्याची आणि ते पण कुणासाठी, ही पूजा अर्चा हे सगळं कशासाठी? त्यावर आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, मला दाखवायचंय मंजिरीला, या मंजिरीला तुला माहिती आहे ना ती मंजिरी, तो राया खूप हिरो बनतो ना तिच्यासमोर, मग मलाही दाखवायचं मी किती सज्जन आहे, साधा भोळा वारकरी आहे, हे मला तिला दाखवायचं आहे. आणि हो, मंजिरीसारखं पाखरू अख्ख्या पंढरपुरात दुसरं कोणीही सापडणार नाही. त्यामुळे चला झाली बदली इथे, तर म्हटलं थोडीशी मजा घेऊया. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, पण साहेब हे सगळं लवकरात लवकर करावं लागेल हा, तो राया आता तिच्या जवळ जाऊन तिचा हिरो व्हायला लागलाय. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, नाही तो राया तर हिरो होणारच नाही. तर आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, रायाला आपण हिरो होऊच देणार नाही, कारण प्रत्येक वेळी त्याच्यामध्ये आपण आडवा येणार आणि मध आपणच घेणार. तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतो, सर मध मध म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय हवालदाराला म्हणू लागतो, हे बघ आग्यामुळं असतं की नाही, ते जर काढायचं असेल तर असं जाड कापड घ्यावं लागतं, जाळ धूर करावा लागतो, मग त्या माशा पळवाव्या लागतात, थोडासा त्रास सहन करावा लागतो ना.
हो की नाही? आणि मग एकदा का माशा पळून गेल्या की मग मधच मध असतो, हो की नाही? तसंच आग्यामोळ म्हणजे राया आहे आणि या रायाला आपल्याला पळवून लावायचे आणि मग मध आपलाच असेल, हो की नाही? त्यामुळे हे काम आपण लवकरात लवकरच करणार आहोत. त्या रायाला आपण इथून बाहेर काढणारच आहोत, असे आता इन्स्पेक्टर जय म्हणत असतो. तर इकडे घरी मंजिरी पेढे घेऊन आलेली असते. तर आता नाना तिथे काम करत असतात. मंजिरीचा आवाज ऐकतात नाना लगेच ते फडके वगैरे खाली टाकून देतात आणि खुर्चीवरती बसतात. तेव्हा मंजिरी येताच म्हणू लागते, नाना जीजी कुठे? जीजीला बोलवा बरं पटकन. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण काय काम आहे जीजीजवळ, मला तरी सांग. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, थांबा नाना, जीजीला तर येऊ द्या. त्याच वेळेस जीजी येते आणि म्हणते, अगं मंजू कशाला आवाज देते आणि तू एवढ्या घाईघाईत कशी काय आली बरं, काय काम आहे सांग बरं. तेव्हा लगेच मंजिरी आता पेढा काढते आणि जीजीच्या तोंडात भरवते आणि म्हणते, घे तोंड गोर कर. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजू कसले पेढे आहेत, काय झालंय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो नाना आजही आपल्या दुकानात खूप चादरी विकल्या गेल्या, खूप मालचा खप झालाय, खरंच खूप पैसे आलेत आज. तेव्हा नाना आणि जीजी खूपच खुश होतात आणि लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी आता असंच दुकान चालू राहिलं ना, आपण लवकरात लवकर काकूचे पैसे फेडू आणि आपलं हे घर पुन्हा मिळवूया, असं लवकरच होणार आहे. त्याच वेळी शशिकला येते, तिने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा खूपच धंदा झालेला दिसतोय, खूपच पैसे आलेले दिसत आहेत आज, हो की नाही? अरे बापरे, इथे तर गोडधोड चालू आहे. ते मंजिरी लगेच पेढ्याचा बॉक्स पुढे करते आणि शशिकलाला म्हणू लागते, काकू घे तू पण तोंड गोड कर. तेव्हा लगेच शशिकला मागे होते आणि म्हणते, नाही गं बाई आपल्याला नको, असं आहे ना, तुझ्याकडे फक्त माझे आशीर्वाद असू दे, असाच पैसा कमव, असं चांगलं दुकान चालव, खूप पैसा कमव आणि कमवलेले सगळे पैसे माझ्याकडे आणून द्या, मग मी ठरवेन घर द्यायचं की नाही द्यायचं. असे म्हणून आता शशिकला तिथून निघून जाते. तेव्हा जीजी म्हणू लागते, बघितलं बघितलं मंजू, तुला वाटतं का तू पैसे फेडले तरी ही तुझं घर देईल? मला नाही वाटत बाई ती सहजासहजी घर देईल म्हणून. त्यावर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तू तिचं नको मनावर घेऊ बरं आणि तुम्ही दोघे असे तोंड पाडून बसू नका बरं. एवढा आनंदाचा दिवस आहे की नाही, मग सगळं टेन्शन विसरून जा आणि तिला काय करायचं ते करू दे. इथून मागेही आपण सगळ्याचा सामना करत आलो की नाही, मग इथून पुढेही सगळा सामना आपण करणार आहोत. आपण एकत्र आहोत की नाही? हे बघ जीजी, घराच्या भिंतींपेक्षा घरातील माणसं एकत्र असणं महत्त्वाचं असतं बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, गुणाची पोरगं बाई माझी, चल आता आतमध्ये चला बरं आपण खाऊन घेऊया. तेव्हा लगेच नाना मनाशीच म्हणू लागतात, मंजिरी म्हणजे मला एक मिळालेलं वरदान आहे, पण देवा का कुणास ठाऊक तिच्याकडे बघितलं ना, तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघून मनात एक भीती वाटते. मंजिरीसमोर अजून एखादं संकट तर येणार नाही ना? पांडुरंगा काय असेल ते तुलाच माहिती रे बाबा. तर इकडे इन्स्पेक्टर जय म्हणत असतो, मंजिरीला मिळवण्यासाठी आपण काय बी करू शकतो, काय बी. त्या रायाला नडवायचं म्हणजे नडवायचं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय आता हवालदाराला म्हणू लागतो, हे बघ, कमरेला गण, छाताडात मन आणि मंजिरी तू फक्त एकदा हो म्हण, मग हा इन्स्पेक्टर जय काहीही करू शकतो हां, तुमच्यासाठी काय पण, असे आता तो हवालदाराला म्हणू लागतो. तर इकडे घरी नाना बाहेर हॉलमध्ये खुर्चीवरती बसलेले असतात. त्याच वेळेस जीजी येते आणि नानांना म्हणू लागते, अहो इकडे कशाला बसले, चला बरं झोपायला, किती उशीर झाला आहे, घ्या बरं झोपून. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं हे बघ, इथे कीर्तन सुरू होणार आहे की नाही, मग बसू दे की मला जरा वेळ, किंवा जाऊ का मी बाहेर कीर्तनाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय नाही नाही तुम्हाला ॲसिडिटी वगैरे होईल उगाच जागरण झाल्यानंतर, त्यामुळे चला बरं झोपायला. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, अगं जीजी, नाना बसलेत तर बसू दे की त्यांना, किंवा जाऊ दे ना कीर्तनाला, एवढं तरी काय. त्यावर जीजी म्हणत असते, नाही गं बाई, नानांना मी जाऊ देणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, लोक ना लांब लांबून पंढरपुरात देवाचं दर्शन घेण्यासाठी येतात, आपलं नशीब आपण इथे देवाजवळ राहायला आहोत, त्यामुळे जाऊ दे ना मला. हे बघ, आज माझं नशीब फुटकं, मला देवदर्शनाला नाही जाता आलं गं. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय येतो आणि म्हणतो, काकू जाऊ दे ना नानांना, अहो देवदर्शनाला गेलेलं कधीही वाईट नसतं, जाऊ द्या, त्यांचं मनही रमेल तिथे. तर आता इन्स्पेक्टर जयला बघता जीजी म्हणू लागते, तू? तर आता इन्स्पेक्टर जय मस्त कुर्ता वगैरे घालून आलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो काकू, मीही कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी आलो, मलाही खूप आवड आहे बरं का, प्लीज चला ना तुम्ही. तेव्हा जीजी म्हणू लागते, मी नाही नाही, मी नाही येणार, तसंही देव कुठे काय करतोय आमच्यासाठी. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय नाना आणि जीजीची समजूत काढू लागतो. तर आता जीजी बाहेर येण्यासाठी तयार झालेली असते. तर आता जीजी लगेच इन्स्पेक्टर जयला म्हणू लागते, ठीक आहे येतो आम्ही, आम्ही तयार होऊन येतो कापडं बदलून, असे म्हणून नाना जीजी आतमध्ये जातात. तेव्हा मंजिरी आता इन्स्पेक्टर जयला thank you म्हणू लागते. तर आता लगेच जयला ती म्हणू लागते की बसा तुम्ही इथे, मीही तयार होऊन येते, असे म्हणून वरती जाते. तर इन्स्पेक्टर जय मात्र तिच्याकडेच बघत असतो. तर इकडे आता सर्वजण तयार होऊन कीर्तनाला निघालेले असतात. त्याच वेळेस तिथे रस्त्यात एक देऊळ असतं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, चला इथे दर्शन घेऊन जाऊया. तेव्हा जीजी म्हणते, अरे कीर्तनाला चाललोय ना, मग इकडे कशाला जायचं आहे? तेव्हा इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, हो काकू, कीर्तनाला जाताना या मंदिरात जर जाऊन दर्शन घेतलं ना तर मनात जी इच्छा असते ना ती पूर्ण होते म्हणे बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही, असं कुठे असतं का, मग जगात सगळ्या लोकांनी हेच केलं असतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काकू माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्यासाठी चला. तर जीजी म्हणू लागते, नाही रे बाबा, मी काय आतमध्ये येणार नाही, तुला जायचं तर जा. तेव्हा नाना म्हणू लागतात, जय ती नाही येणार, चल आपण जाऊया. तेव्हा इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, ठीक आहे काकू, मग तुम्ही इथे दरवाजात थांबा. तर आता सर्वजण आतमध्ये जातात, जीजी मात्र दरवाजातच उभी राहते. तेव्हा लगेच आता पुजारी मात्र इन्स्पेक्टर जयला घाबरून बघतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, यांनी सांगितलंय तसंच झालं पाहिजे. तर आता लगेच मंजिरी डोळे झाकून देवाकडे प्रार्थना करत असते, तर नानाही इथे देवाचा नमस्कार करत असतात. इन्स्पेक्टर जय मात्र मंजिरीकडे बघत असतो. डोळे झाकून मंजिरी देवाकडे प्रार्थना करत असताना इन्स्पेक्टर जय तिच्याकडे वाईट नजरेने बघत असतो. तर आता लगेच दर्शन झाल्यानंतर पुजारी मंजिरीच्या हातात ताट देतात. तर लगेच मंजिरी ताट हातात घेणार ते जय तिचा हात पकडतो आणि दोघेही ताट हातात घेतात. आता मात्र जीजी बघत असते आणि म्हणू लागते, खरंच या दोघांचा जोडा किती छान दिसतोय. देवा, माझ्या मंजिरीला या जयची साथ मिळू दे, खरंच माझ्या मंजिरीची भलं होईल, असे आता जीजी मनाशीच म्हणत असते. मंजिरी मात्र इन्स्पेक्टर जयकडे बघत असते. तर आता लगेच पुजारी म्हणू लागतात, थांबा मी प्रसाद देतो तुम्हाला. दोघांनीही ताट हातात धरलेलं असतं. जय आता लगेच आपली बोटं मंजिरीच्या हाताजवळ नेत असतो. त्याच वेळेस आता लगेच त्याचा फोन वाजतो. आता मात्र त्याला मोठ्या साहेबांचा फोन आलेला असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, यांचा फोन या वेळेला, नाही नाही, फोन उचलावाच लागेल, असे म्हणून तो फोन उचलतो आणि बाजूला बोलण्यासाठी जातो. त्याच वेळेस गुरुजी आता नारळ व काही प्रसाद ताटात ठेवतात. मंजिरीला वाटतं इकडून जयने पकडलेला आहे, तर लगेच ते नारळ आणि तो प्रसाद खाली पडणार, तेच लगेच पाठीमागनं राया येतो आणि ते ताट पकडतो. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. जीजीला आणि नानाला मात्र रायाला तिथे बघताच राग येतो. तर लगेच रायाही मंजिरीकडे बघत असतो. गुरुजींनी मात्र डोळे बंद केलेले असतात. गुरुजींना वाटतं इन्स्पेक्टर जयच आहे. तर लगेच गुरुजी आशीर्वाद देऊ लागतात, तुम्हा दोघांची जोडी अशीच कायम एकत्र राहू दे आणि दोघेही सुखाने संसार करू देत, असा आता देवाचा आशीर्वाद मिळालाय, असे म्हणून दोघांच्याही हातात धागा बांधू लागतात. आता मात्र डोळे उघडताच गुरुजींना तर धक्काच बसतो, कारण तो इन्स्पेक्टर जय नसून राया असतो. आता मात्र जीजी, नाना हे सगळं बघून थक्क झालेले असतात. तर आता गुरुजींनी रायाच्या आणि मंजिरीच्या हातात देवाचा तो धागा बांधलेला असतो. राया आता तिथून निघायला लागणार तेच त्याचा हात ओढला जातो. आता पाठीमागे वळून बघतो तर दोघांचेही हात एकमेकांच्या हाताला बांधलेले असतात. त्याच वेळेस मंदिरात एक काकू येतात आणि म्हणतात, मंदिरात बांधलेल्या गाठी कधीही सुटत नाही हं. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघत असते. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय येतो. आता मात्र त्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच तो येतो आणि तो धागा मधूनच तोडतो. तर आता लगेच राया म्हणू लागतो मंजिरीकडे बघत, हे बघा, देवाने दिलेला धागा कधीही पाडायचा नसतो आणि आशीर्वाद तर कधीही नाही. आता मात्र राया लगेच तो तुटलेला धागा आपल्या हातात गुंडाळून घेतो. तर आता मंजिरीही त्या धाग्याकडे बघत असते. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय रायाजवळ येतो आणि म्हणतो, ए तू नको शिकू आम्हाला काय जोडायचं, काय तोडायचं आणि काय पाडायचं ते, चल निघ इथनं. तेव्हा राया म्हणू लागतो, तू तर सांगूच नको रे, तुला काय जमणार आहे या गोष्टी.
त्यावर इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, काय तोडायचं आहे आणि काय पाडायचं आहे ना हे मला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जोडायचं तर तुला जमणारच नाही, कारण त्याला जिगर लागतं, जिगर. हो, कारण तोडायचं म्हटल्यानंतर तू तोडू शकतो रे, ते काय कोणीही तोडू शकतं, पण जोडायचं तुला जमणारच नाही, त्यामुळे तू करूच नको ते. तर त्या लगेच रायाला इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, तुला मागात पडेल हा, माझ्याशी नडतोय ना तुला खूप महागात पडेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे वा, आपण हलक्यातलं घेतच नाही, बरं झालं, थोडा जास्त पैसा लागेल पण मागातलं भारीतलं असतं की नाही, हो की नाही. त्यावर आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का? तू जे जोडण्याचा प्रयत्न करतो ना ते मी कधीही जोडू देणार नाही हं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, मग तुला जे करायचं आहे ना ते कर, पण हो मी तुला नडणारच, एक दिवस तुझं खरं रूप सगळ्यांसमोर आणणार, हो की नाही, असे म्हणत असतो. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघत असते. तेव्हा लगेच राया आता देवाला नमस्कार करतो आणि तिथून निघालेला असतो. तर आता इन्स्पेक्टर जय बाहेर येतो आणि म्हणतो, चला चला आपण आता कीर्तनाला जाऊया. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, बघितलं, हे असा असतो तुझा देव, असा कोणी आशीर्वाद देतं का, आणि तो पण त्या रायाबरोबर. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मला ना यायचंच नाही आहे, मला या देवावरती विश्वासच नाही आहे, मी चालले घरी, असे म्हणून रागातच जीजी निघालेली असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा थांब ना, गुरुजींना काय माहिती तो राया कसा आहे, अगं उमा थांब ना. तर मात्र जीजी कुणाचंही ऐकत नाही. तर इकडे इन्स्पेक्टर जयलाही काम आलेलं असतं. तो म्हणतो, मंजिरी सॉरी, मी नाही येऊ शकत, मला फोन आलाय, मी पाठीमागनं येतो, तुम्ही चला. आता मात्र मंजिरी आणि नाना कीर्तनाकडे निघालेले असतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय इकडे पुजाऱ्याकडे रागाने बघत असतो. तर आता पुजारी मात्र घाबरलेला असतो. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कीर्तन चालू असतानाच भजन म्हणत असतानाच त्या बाबांचा काहीतरी घसा वगैरे दुखायला लागतो. आता मात्र त्यांना भजन म्हणताच येत नाही, सगळे लोक गोंधळ करू लागतात. त्याच वेळेस रायासमोर येतो आणि म्हणतो, काळजी करू नका, भजन मी पुढे चालू ठेवतो. आता मात्र मंजिरी लगेच आजूबाजूच्या लोकांना म्हणू लागते, हा भजन म्हणणारे याला येणार तरी आहे का भजन म्हणता, असे म्हणून सगळे लोक आता उठून निघालेले असतात. त्याच वेळेस डोळे बंद करून इथे राया आता भजन म्हणू लागतो. रायाचा आवाज आणि ते मंजूळ भजन ऐकून सर्वजण आता खाली बसून घेतात आणि रायाचं भजन मस्त ऐकू लागतात. आता मात्र मंजिरी तर उभी राहून रायाकडेच बघत असते. नेमकं रायाचं खरं रूप काय हे तिला अजूनही समजलेलं नसतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.